हाय, मी konkanchi Kanya sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत नवीन अशी मस्त रेसिपी शेअर करणार आहे, झटपट अशी आणि काय म्हणजे मोजक्या साहित्यामध्ये बनणारी. तर Mango icecream आणि आंब्याचं आईस्क्रीम, आपण मराठीमध्ये बोलतो आंब्याचं आईस्क्रीम. आणि तर हे इथे एक आंबा घेतलेला आहे, स्वच्छ मस्त असं धुवून घेतलेला आहे. आणि हे इथे घेतलेले आहे स्टार व्हिप क्रीम घेतलेली आहे, जी की आपण केकसाठी वापरतो ती. तर ही माझ्या आधी केकला जे वापरलेली आहे तीच क्रीम होती. तर हा इथे आंबा घेतलेला आहे. तर आंबा मस्त स्वच्छ असं धुवून घेतला आणि त्यानंतर हा असं मस्त असं कट करून घेणार आहे मी आता आंबा. तर आंब्याचा सीझन आलेला आहे, तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि मी असं काय म्हणजे रे कोणती रेसिपी बघितलेली नाही आहे किंवा काय, माझ्या मनात असं आलं की आपण स्टार पास स्टार क्रीमपासून पण म्हणजे केकच्या क्रीमपासून पण आपण रेसिपी बनवू शकतो आंब्याची. दोनच साहित्य लागणार आहे, एक म्हणजे आंबा आणि त्यानंतर लागणार आहे म्हणजे स्टारची व्हिप क्रीम, म्हणजे स्टार कंपनीची व्हिप क्रीम. आणि त्यानंतर कोणत्याही कंपनीची घेतलात तरीही चालेल, किंवा तुम्ही फ्रेश क्रीम जरी वापरलात तरीही चालेल. अमूलची जी फ्रेश क्रीम भेटते ना, तर ती वापरलात तरीही चालेल. तर हे इथे मी आता आंब्याला ना अशा स्लाइस करून घेते आणि आंबा असं मस्त स्वच्छ असं इथे धुवून घेतला आधी, त्यानंतर मग स्लाइस करून घेतल्या. असं केल्यानंतर काढायला खूप इझी जातं, इझी जाणार, त्यामुळे कसं म्हणजे सोपं पडेल. तर त्यासाठी मी इथे काढून घेणार आहे. आणि इथे मध्ये घेतलेला आहे मी मोठा बाऊल घेतला आहे हा. तर ह्यामध्येच मी क्रीम वगैरे ते हे फेटून घेते केकसाठी. तर हो, हा जो बाऊल आहे तो वेगळा असतो, म्हणजे जो केकसाठी वापरतात तो वेगळा असतो आणि प्लास्टिक तुम्ही वापरतात तर तो वेगळा असतो. तर हे इथे मस्त असे जे स्लाइस बनवून घेतलेले आहेत, तर ते मी इथे बाऊलमध्ये काढून घेणार आहे आता. आणि तुम्हाला ना आता समजतच असेल की हा ओरिजिनल आंबा आहे देवगडचा. तर त्या दिवशीच आता मध्ये मावशीच्या मुलाने आंब्याची मस्त अशी पेटी दिलेली आहे. तर आता म्हटलं आज रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची. आणि हे इथे मस्त असे स्लाइस पण कट करून झाले, बाऊलमध्ये काढून घेतले. तर आता मी काय करणार आहे, तर हे मी आता मिक्सरमधून बारीक करून, म्हणजे आपण जसं की तुम्ही हे बनवतात आमरस बनवतो आपण, तर आमरसची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे आधी, तर नक्की तुम्ही बघून घ्या. तर आणि इथेही बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि ह्याची बारीक असं एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची, म्हणजे अशी पिठी करून घ्यायची. तर हे इथे मस्त असं बारीक झालेले आहे. आणि तुम्ही जर तुम्हाला त्याच्यामध्ये तुकडे टाकायचे असतील, ड्रायफ्रुट्स टाकायचे असतील तर तुम्ही ते ॲड करू शकतात. पण आम्हाला मला तर ओरिजिनल असा म्हणजे मला ओरिजिनल आईस्क्रीम खायचं होतं, मंथनला आवडत नाही, कारण की गेल्या वेळेला काय झालं की आमरस बनवलं आणि त्याच्यामध्ये थोडीशी मी वेलची टाकली होती, तर त्याने ना खाल्लाच नव्हता आमरस. जेवढा आवडीने आंबा खातो तेवढा आमरस त्याने खाल्लाच नव्हता, कारण की त्याच्यामध्ये वेलचीचा वास येत होता. आणि त्यानंतर हे इथे ना असं काढून झालं, अशी पेस्ट बनवून घेतली आणि व्हिप क्रीम घेतली, म्हणजे हा एक वाटी तरी असेल आणि ती बाजूला वाटी ठेवलेली आहे मी. तर ही स्टारची ही व्हिप क्रीम आहे केकसाठी लागणारी, तुम्ही कोणतीही वापरा, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर ही इथे मी एक वाटी घेणार आहे. हा स्टीलची एक वाटी आहे, म्हणजे मेजरमेंटनुसार मला वाटतं अंदाजे इथे हा दोनशे एम एल असेल. तर हे इथे घेतलेलं आहे. तर ही आधी फ्रीझरमधून काढून घ्यायची. ज्यावेळेला तुम्हाला काय बनवायचं असेल केक किंवा तुम्हाला असं आईस्क्रीम बनवायचं असेल तर ती फ्रीझरमध्ये पहिल्यांदा ठेवावी लागते. त्यानंतर तुम्ही जी वस्तू बनवणार आहे त्याआधी तुम्ही दोन तास ती किंवा एक तासभर तरी निदान बाहेर काढून ठेवायची. तर ही मस्त अशी आता इथे व्हिप क्रीम त्या ह्याच्यामध्ये आमरसमध्ये मी मिक्स करून घेतलेली आहे. तर तुम्हाला ओरिजिनल आंबा खायचा असेल तर तुम्ही आम सॉरी ओरिजिनल तुम्हाला जर आईस्क्रीम खायचं असेल ना तर तुम्ही ह्या पद्धतीनेच बनवा, जसं की मी तुम्हाला दाखवलं आहे तसंच. तर तुम्ही इथे मी हा बीटर घेतलेला आहे, हा माझा डी एस पी कंपनीचा बीटर आहे आणि हे इथे त्याची पाती लावून घेतलेले आहेत. तर मी आता इथे बा अशी व्हिप करून व्हिप करून घेणार आहे. म्हणजे जी क्रीम घेतलेली आहे आणि जे आमरस घेतलेला आहे तर तो थोडासा गाढा झाला पाहिजे, एक म्हणजे एकजीव होईल, मिक्स होणार. तर त्यासाठी मी इथे पहिल्यांदा मस्त असं इथे एकत्र करून घेते. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील किंवा म्हणजे काजू, बदाम, पिस्ता तर तुम्ही टाकू शकतात, पण तुम्हाला जर ओरिजिनलच खायचा असेल आईस्क्रीम तर तुम्ही अशा पद्धतीने बनवा, एकदम भारी टेस्ट येते. आणि हा जो आंबा आहे तो देवगडचा हापूस आंबा आहे. तर दोन दिवसच झाले दादाने आंबे देऊन गेला, म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा इथे आंबे देऊन गेला. तर त्यामुळे कसं आज आईस्क्रीम म्हटलं आईस्क्रीम बनवूया. आणि मंथनला आईस्क्रीम खूप आवडते, ते तुम्हाला मी किती वेळास तरी सांगितलं. तर हे अशा पद्धतीने बीट करून घ्यायची. मिक्सरमधून नाही करून घेतला तरी चालेल, तुम्ही हातावरती असं चमच्याने किंवा असं स्पूनच्या सा मोठा असं स्पॅच्युला असेल तर ते एकसारखं फिरवत राहायचं. तर तशा ते एकसारखं असं फिरवून झालं तर त्यानंतर आता आपण घेणार आहे इथे आईस्क्रीमचा हा बॉक्स, हा डब्बा आहे आईस्क्रीमचा. आणि तुम्हाला माहिती आहे कोणतीही गृहिणी असू देत, कोणतीही आई असू देत, तर ती आईस्क्रीमचा डब्बा काय प्लास्टिकचे डब्बे कोणतेही सोडणार नाही. तसंच मला पण सवय आहे. तर म्हटलं काहीतरी ठेवता येईल ठेवता येईल, त्यामुळे मी ते हा मस्त डबा ठेवला होता सांभाळून. तर त्याच्यामध्येच आता मी इथे आईस्क्रीम बनवून घेणार आहे. तर हेच इथे सेट करायला ठेवणार आहे मी डब्यामध्ये. तुमच्याकडे जर काचेचं भांडं असेल, काचेचा डब्बा वगैरे असेल तर त्याच्यामध्ये ठेवला तरी चालेल. आणि ते डॅब डॅब करून घ्यायचं, जे जे बबल्स वगैरे काय असतील तर ते वरती नाही येणार. आणि ते मस्त असं एअर टाईट डब्यामध्ये तुम्ही ठेवून द्यायचा. पाच ते सहा तासासाठी तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा हा मस्त असा. आणि हा मला डबा उपयोगाला आला. आणि हा ओरिजिनल आपला आंब्याचा, म्हणजे त्या डब्यामध्ये ठेवल्यानंतर असं फिलिंग येते की खरोखरच आपण चांगला आईस्क्रीम बनवतोय. आणि त्यानंतर मी इथे मस्त असं फ्रीझरमध्ये सेट करण्यासाठी ठेवणार आहे इथे.
पाच ते सहा तासासाठी मी इथे फ्रीजरमध्ये सेट करायला ठेवणार. आणि त्या तुम्ही बघितलात मुंबईचा पहिला पाऊस, एवढं वादळ पण चालू झालं आहे आता. आणि वरतून मी असं शूट केलं, थोडंसं सेट करायला ठेवलं आणि तेवढ्यातच घडघड घडघड आवाज आला, ढगांचा आवाज आला. म्हणजे आमच्या गावाला काय गावी काय बोलतात माहिती आहे, गुडगुडी म्हातारी गुडगुडी म्हातारी आली. तर ते बघण्यासाठी मंथन, मी आणि मंगेश इकडे वरती आलो होतो. तर तो थोडंसं शूट केला मी तुमच्यासोबत. त्यानंतर म्हणजे हवा पण भरपूर सुटली होती ना, तर मंथन काय बोलत होता, आम्ही बोललो की आता गुडगुडी म्हातारी आली आहे वरती. तर मंथन म्हणतो गुडगुडी म्हातारी म्हणजे काय, म्हणजे आम्ही लहान होतो त्यावेळेला असंच आम्ही बोलायचो, गुडगुडी म्हातारी आली म्हणजे आवाज करत, जे ढग आवाज करतात ना तर त्याला गुडगुडी म्हातारी म्हणतात. तर इथे मस्त असं हवा सुटलेली आहे आणि मुंबईचा पहिला पाऊस फायनली आज पडणार आहे. आणि आईस्क्रीम मस्त आपलं सेट पण होतं आहे. आणि पावसाची चाहूल लागल्यानंतर आपल्याला कशाची आठवण येते तर ती म्हणजे सगळ्यात आधी मंगेशना आठवण आली की पहिला पाऊस मुंबईचा आणि आता आपण काहीतरी गरमागरम बनवलंच पाहिजे. गरमी तर आहे मुंबईमध्ये, तुम्हाला माहितीच आहे आता. आणि पहिला पाऊस लागला म्हटल्यानंतर सगळेच बनवतात आणि मस्त असं पाऊस लागतोय, म्हणजे जास्त मोठा नाही आहे पण आहे तर त्यातले त्यात म्हणजे जास्त थोडासा थंडावा तरी भेटेल, म्हणजे एवढी गरमी आहे त्यामुळे कसं थोडंसं गार तरी वाटेल. तर इथे मस्त असा पाऊस पडतोय, तर पाऊस इकडे मस्त चालू आहे. आणि त्यानंतर आपण आईस्क्रीम पण सेट करायला ठेवलेलं आहे, तर ते आपल्याला रात्री भेटणार आहे खायला, आता नाही भेटणार आहे. सहा सात सहा सात तास तरी ठेवावे लागणार आहे आपल्याला सेट व्हायला. आणि ते लहान मुलं मस्त अशी मजा घेत आहेत. मंथन पण गेलाय खाली इथे खेळायला, म्हणजे पावसामध्ये भिजायला गेला त्याच्या मित्रासोबत. आणि जाताना फुटबॉल पण घेऊन गेला, बोलला की मम्मी मी फुटबॉल खेळणार आहे पावसामध्ये, तर मी बोलली जाता, पण वरतून कसं तुम्हाला दिसणार नाही, तो खाली खेळतोय, म्हणजे कसं एवढं झूम करून दाखवलं तरी दिसणार नाही, छोटा छोटा दिसेल. तर इथे मस्त असं पावसाचा आनंद घेत आहेत लोक. आणि थोडासा गारवा पण झालो, म्हणजे गारवा झाला. त्यानंतर आपण बनवणार आहे पाऊसला म्हटलं की आठवण येते ती म्हणजे भजीची. तर मंगेश बोलले की पाऊस मस्त पडतोय आणि मस्त गरमागरम अशी भजी बनव. तर मग मी इथे मस्त अशी बटाटे भजी घेतली बनवायला. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि मस्त असं चहा पण ठेवलेला आहे. तर मोस्टली मी दुधाचा चहा घेत नाही, पण आज म्हटलं भजी आणि मस्तपैकी असं गरमागरम चहा पिऊया, म्हणजे चाय, मी बोलते चाय तर तुम्ही बोलत असाल चहा. तर इथे मस्त अशी गरमागरम भजी आणि मस्त मंगेश आणि मी इथे गरमागरम चाय आणि भजी खाणार आहे. तर तुम्ही पण नक्की खाल्ली असेल खाल्ली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर आपण म्हणजे फोटोशूट तर हा होतोच, आणि मस्त असा पाऊस बघत आम्ही आता इथे विंडोमध्ये खात बसणार आहे भजी आणि चहाचा आनंद घेणार आहे, आस्वाद घेणार आहे. गरमीमध्ये पण, गरमी बोलला तरी चालेल, गरमी चालूच आहे आणि पाऊस पण चालू आहे, तर त्यातून गरमी तर होतेच आहे. तर मस्त असं इथे आनंद घेतला. आणि त्यानंतर सात तासानंतर आपला आईस्क्रीम बघायचं आहे, आता फायनली सेट झालेला आहे की नाही.
तर इथे आईस्क्रीम मस्त असं सेट झालेलं आहे. तर आता आपण इथे खोलून बघूया आणि पाच ते सहा तासामध्ये आईस्क्रीम हे सेट होतच होतं. तर इथे मस्त असं Mango icecream, आंब्याचं आईस्क्रीम रेडी झालेलं आहे. तर आता इथे आपण आता संध्या रात्र झालेली आहे, तर त्यामुळे कसं दुपारी खाल्ली भजी मस्त अशी. तर आता आपण आईस्क्रीमचा आनंद घेणार आहे. गरमीमध्ये मस्त असा होममेड आईस्क्रीम बनवलेला आहे, तर त्याचा आनंद घेणार आहेत. आणि इथे सर्व करण्यासाठी मी बाउल पण घेतलेले आहेत. आणि मी इथे काय केलं, इथे एक वाटी घेतली, त्याच्यामध्ये पळी टाकलेली. तर म्हणजे कसं मला आईस्क्रीम काढायचं होतं, पण पळीने येणार नाही कारण की त्याला धार नसते. जो आईस्क्रीम काढता त्याचा स्क्यूब असतो तर तो वेगळा असतो. तर त्यामुळे मी काय केलं, हे म्हटलं हे काढत बसण्यापेक्षा म्हणजे खूप मस्त सेट झालं होतं आईस्क्रीम, तर मी इथे सुरीनेच मस्त असं हे केलं, त्याचे एक पा म्हणजे पार्ट केले. तर त्यानंतर आता इथे मस्त मी आईस्क्रीम खाणार आहे, Mango होममेड आईस्क्रीम. तुम्ही ड्रायफ्रुट्स टाकू शकतात किंवा तुम्ही केसर वरतून टाकलात तरीही चालेल. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. तर हे मी आता सग सगळ्यांना देणार आहे सर्व करण्यासाठी. आणि मंथन, खास करून मंथनला मी ह्याचा रिव्ह्यू विचारेन की मंथन आईस्क्रीम कसं झालेलं आहे, कारण की त्याला आईस्क्रीम एवढं खूप आवडते. आईस्क्रीम, चॉकलेट, केक हे प्रकार त्याला खूप आवडतात आणि ते घरी बनवते, त्यामुळे कसं मला हे आता आव कमी झालेले आहेत, म्हणजे मला जास्त आवडत नाहीत हे प्रकार. तर त्यामध्ये डेकोरेशन करण्यासाठी मस्त असं थोडंसं मी इथे चॉकलेट सिरप टाकून घेणार आहे, म्हणजे थोडंसं असं थोडंसं शायनिंग शायनिंग म्हणून. तर मस्त असं चॉकलेट सिरप टाकून घेतलं, तर मस्त दिसताना पण छान दिसतंय आईस्क्रीम वरतून. आणि आता आपण सर्व करणार आहे आणि मंथनला विचारते मी रिव्ह्यू याचा. तर नक्की तुम्ही ट्राय करा ही रेसिपी आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा नक्की करा आईस्क्रीम कसं झालं हे, आणि मंथनचा रिव्ह्यू घेते मी. मंथन, आईस्क्रीम कसं झालंय बाळा?
हो, आईस्क्रीम खूपच चांगलं झाले, एकदम टेस्टी झाले आणि तुम्ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. आणि Mango फ्लेवरमध्ये अजून चांगलं वाटतंय आणि होममेड आहे, त्याच्यामुळे तो भारीच वाटतं आईस्क्रीम.